माजी आमदार दिलीप माने हे स्वगृही अर्थात काँग्रेसमध्ये परतणार असल्याची चर्चा सध्या कार्यकर्त्यांमधून सुरू असून काँग्रेसकडून दक्षिणचे तेच उमेदवार राहणार असा ठाम विश्वास देखील या निमित्तानं व्यक्त केला जातोय.
सध्या सर्वांनाच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचे वेध लागले असून साधारणतः फेब्रुवारी अखेर अथवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन आचारसंहिता लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर पुढं काही कालावधीत अर्थातच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार असल्यानं याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते तसंच कार्यकर्ते विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी करत असून कोण कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याचे अंदाज आडाखे बांधून त्यानुसारच पक्षश्रेष्ठींकडे फिल्डिंग लावली जात आहे. दरम्यान दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाबाबत सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. विशेषतः माजी आमदार दिलीप माने यांच्या भूमिकेकडे सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते यांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यांच्या भूमिकेवरच दक्षिणमधील पुढील अनेक राजकीय गणितं अवलंबून असल्यानं त्यांचा कोणताही निर्णय हा राजकारणाच्या सारीपाटावर अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. काही कारणांमुळे ते काँग्रेस पक्षातून शिवसेनेत गेले. विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेकडून सोलापूर शहर मध्यची जागा लढवली, मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. याला राजकीय कारणं आणि कंगोरे देखील खूप होते. त्यानंतर ते बराच काळ शांत राहिले. राजकारणात सावध भूमिका घेत सावधपणे पाऊल टाकताना दुसरीकडे ते समाजकारणात सक्रिय राहिले आणि सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचे अनेक प्रश्न घेऊन ते मैदानात उतरले. विविध आंदोलनांच्या माध्यमातून लोकहिताच्या दृष्टीनं महत्त्वाचे असलेले पण प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाला त्यांनी भाग पाडलं. या दरम्यान आगामी विधानसभा निवडणूक आणि त्यांची भूमिका याबाबत त्यांना विचारलं असता आपण विधानसभा निवडणूक लढवणार हे तर निश्चितच आहे. गेल्या वेळेस मतदारसंघ बदलला याचा फटका बसला, पण आता दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवावी अशीच आपल्या कार्यकर्त्यांची आणि सहकाऱ्यांची इच्छा आहे, मागणी आहे. महाराष्ट्रातील सध्याची राजकीय परिस्थिती ही खूप वेगळी आहे. लोकसभा निवडणूक ही तोंडावर आहे. यावरही बरंच काही अवलंबून असल्यानं सर्वांना विश्वासात घेऊनच आणि सर्वांशी चर्चा करूनच आणि सर्वांना मान्य होईल असाच पक्ष आपण ठरवू अशी स्पष्ट भूमिका दिलीप माने यांनी मांडली होती. त्यामुळं त्यांच्या भूमिकेबाबत निरनिराळे अंदाज आडाखे बांधले जात असतानाच दिलीप माने हे स्वगृही अर्थात काँग्रेसमध्ये परतणार असल्याची कुजबूज सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांमधून जोरदारपणे सुरू असून दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघात तेच काँग्रेसचे उमेदवार राहणार असा ठाम विश्वास देखील या निमित्तानं व्यक्त केला जात आहे.
येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी ते ध्वजारोहणासाठी काँग्रेस भवनात उपस्थित राहणार असल्याची चर्चाही कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे, जी सर्वांचंच लक्ष वेधणारी अशीच आहे. दिलीप माने यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर मग काँग्रेसला पुन्हा मोठं बळ आणि ऊर्जा मिळणार असून दुसरीकडं भाजपला मात्र पुन्हा एकदा तगड्या आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे आणि भाजपची डोकेदुखी वाढणार हे मात्र निश्चित आहे. सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेव दादा माने यांचा वारसा तितक्याच समर्थपणे चालवताना धाडसी स्वभाव, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती, निर्णय घेण्याची अचूक क्षमता, सत्ता असो वा नसो कार्यकर्ते आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याची विलक्षण अशी हातोटी, प्रशासकीय अभ्यास, त्यावरील पकड, कार्यकर्त्यांच्या भावनेची कदर करून त्यांना त्यांचा मान देण्याचा दिलदारपणा, कोणत्याही कामाचं अचूक नियोजन, मजबूत अशी संघटनात्मक बांधणी, शहरासह ग्रामीण भागातील विविध प्रश्नांचा बारकाईनं अभ्यास, वेळ पडेल तेव्हा जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून आवाज उठवण्याची तयारी, तळागाळातील सर्वसामान्य जनतेशी असलेला दांडगा जनसंपर्क, विविध राजकीय पक्षांच्या वरिष्ठ मंत्री तसंच नेत्यांशी असलेला स्नेहबंध आणि या संबंधांचा सोलापूर शहर जिल्ह्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कुशलतेनं केलेला उपयोग या बळावर दिलीप माने यांनी राजकारणासह सर्वच क्षेत्रात आपलं वेगळेपण नेहमीच सिद्ध केलं आहे आणि ते जपलं देखील आहे. लढवय्यापणा हा त्यांचा विशेष गुण राहिला असून अनेक राजकीय वादळांना सामोरं जाताना कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता पुन्हा नव्या जोमानं कार्यरत राहणारे दिलीप माने यांच्या संपर्कात अनेक राजकीय पक्ष असताना ते स्वगृही अर्थात काँग्रेसमध्ये परतणार असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमधून सुरू असल्यानं येणाऱ्या काळात सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील राजकारणावर निश्चितच दूरगामी परिणाम होणार यात वादच नाही. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत पूर्वीप्रमाणे अर्थात दक्षिण काँग्रेसकडे, शहर उत्तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर मध्य शिवसेनेकडे अशा पद्धतीनंच जागा वाटप होणार असल्याचीही विश्वसनीय माहिती आहे. त्यामुळं दिलीप माने यांच्या स्वगृही येण्यानं भाजपला मात्र सावधानतेनं आणि जपून पाऊल टाकावं लागणार हे तितकंच खरं आहे. हा विशेष राजकीय आढावा घेतला होता इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.